आला त्याला करण्यात आली.
माझी गाडी ठोकलीस ना?
तो असा अर्धा उघडा आहे.
असा उघडा तू कुठं चालला होतास?
आता त्या आंबोलीच्या पुढची
हे मनसे, तुम्ही हे तू कुठला मनसेवाला आहेस, कुठला आहे? शिवसेनावाला आहेस?
मनसेवाला.
मनसे, मनसे लोक, तुम्ही लोक मराठी शिकवता ना रे लोकांना?
मध्ये त्यांच्या गाडीला
राज्य उपाध्यक्ष आहे.
तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे.
हा.
कोण? मनसेवाले?
हा.
अच्छा, आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार, गाडी ठोकणार?
अरे ए,
अच्छा, तुम्हाला शिव्या देतोयस? हा, ग- दे शिव्या दे. गाडीला ठोकलंस का तू?
चला ठाण्याला.
माझ्या गाडीला का ठोकलंस?
ताई, माफ करा ना.
माफ? तू आता बोललास माझा बाप कोण आहे, मला भेट बोललास.
अरे ताई, मी तुम्हाला भेंचोद नाही बोललो यार.
अरे, मी थोडासा परप्रांती लोकांना साथ दिला तर काल दोनशे लोक माझ्या अंगावर आले. आज तू माझी गाडी ठोकतोयस, आपल्या बापाची धमकी देतोयस तुम्हाला.
ताई, माफ करा ना.
माफी नकोय. तू दारू पिऊन गाडी का चालवतोयस?
काय पाहिजे ताई? सॉरी, चुकी झाली.
तू दारू पिऊन गाडी का चालवतोय? दारू पिऊन गाडी का? अरे चल ठीक आहे, तू माझ्या गाडीला ठोकलंस, कोणी तुझ्या गाडीच्या खाली येऊन मेला असता तर?
हो बा, चुकी झाली ना ताई.
म्हणजे तू कुठे जाऊ?
हा, तर जा तू. उद्या ये. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक काम कर.
हा बेवडा कुठला माझ्या ओळखीचा? हे येडा मला ठोकलंय, मला भेंच बोलतोय. माझा बाप कोण आहे? राज ठाकरेच्या घरी जा आणि पैसे घे.
अरे, राज ठाकरेच्या घरी नको जाऊ दे ताई.
माझा बाप हा आहे.
अरे मॅडम, एक मिनिट.
राज ठाकरेच्या घरी नको जाऊ.
मॅडम, एक मिनिट, एक मिनिट.
उद्या जा, ठाण्याला जा.
हा.
जावेदचे कोण आहे विचार आणि तो माझा बाप आहे.
हा. ओके, तर मग तू म्हणजे जावेद शेखला तुमच्या बापाने सांगितलं का गाडी माझ्यावर गाडी चढवायला दारू पिऊन?
हा, मग जा. अरे ताई, तू जा ना.
हे पाठीमागे उभा राहा. चल, पाठीमागे उभा राहा.
ड्रायव्हिंग.